ग्रामीण भागात रोजगार हमी योजना प्रभावी अंमलबजावणीकरता रोजगार हमी योजना रथ व शेतकरी बैठक माध्यमातून जनजागृती कार्यक्रमाचा शुभारंभ. मंत्री महोदय माननीय भरतशेठ गोगावले साहेब, रोजगार हमी योजना व फलोत्पादन खारभूमी विकास यांच्या आदेशान्वये महाड तालुक्यातील प्रमुख गावांमध्ये मनरेगा रोजगार हमी योजना रथ जनजागृती करण्यासाठी यांनी सूचनेनुसार तालुका कृषी अधिकारी व गट विकास अधिकारी महाड यांच्या वतीने रोजगार हमी योजनेची अंमलबजावणी व जनजागृती कार्यक्रमाचा शुभारंभ विणरे येथून करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी जिल्हा परिषद सदस्य निलेशजी ताठरे साहेब प्रमुख उपस्थिती. माजी जिल्हा परिषद निकिताताई ताठरे, माननीय सभापती सीताराम दादा कदम, ट्रस्ट अध्यक्ष महेश महाडिक व सरपंच अनंत म्हाप्रळकर व उपसरपंच चंद्रकांत मोरे, गावातील प्रमुख पदाधिकारी, मंत्री महोदय स्वीय सहाय्यक राजेश जाधव, उपविभागीय कृषी अधिकारी वैभव खटकाळे साहेब, गटविकास अधिकारी डॉक्टर स्मिता पाटील, तालुका कृषी अधिकारी धीरज तोरणे साहेब, मंडल कृषी अधिकारी महाड भरत कदम, स्वीय सहाय्यक मनोज जाधव, कृषी अधिकारी सुनील जाधव, पंचक्रोशीतील सर्व सरपंच, शेतकरी वर्ग, कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, ग्रामसेवक उपस्थित होते. विणेरे येथील जागृत देवस्थान श्रीदेवी झोलाई माता मंदिरापासून रोजगार हमी रथाची फीत कापून व नारळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमाची प्रस्तावना किरण कोकरे, कृषी पर्यवेक्षक यांनी केली. उपस्थित शेतकरी वर्गास मार्गदर्शन करतेवेळी स्वीय सहाय्यक मनोज जाधव यांनी मार्गदर्शन करतेवेळी पडीक क्षेत्र मोठ्या प्रमाणात असून 2 हेक्टरच्या आतील शेतकऱ्यांनी बांबू लागवड, फळबाग लागवड, गुरांचा गोठा, कुक्कुटपालन, शेळीपालन इत्यादी वैयक्तिक कामे घेऊन मी समृद्ध तर समृद्ध गाव होईल. प्रत्येक कुटुंब लखपती होण्याकरता आपण वैयक्तिक योगदानाचा लाभ घेण्याचे आवाहन केले. योजना प्रभावी अंमलबजावणी करण्याकरता सर्व यंत्रणेनी योगदान देणे आवश्यक आहे. जॉब कार्ड काढणे, लाभार्थी निवड, ग्रामसभेचा ठराव ही कामे महिनाअखेर पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. महाड तालुक्यातील प्रमुख गावांमध्ये रोजगार हमी योजना रथ व गाव बैठका घेऊन जनजागृती कार्यक्रम करणार असल्याचे मत उपविभागीय कृषी अधिकारी वैभव खटकाळे यांनी सांगितले. जॉब कार्ड मोहीम स्वरूपात ग्राम अधिकारी व ग्राम रोजगार सेवक यांच्या माध्यमातून पूर्ण करणार असल्याचे मत गट विकास अधिकारी डॉक्टर स्मिता पाटील यांनी सांगितले. कार्यक्रमाचे आभार तानाजी जगताळे, कृषी पर्यवेक्षक नागाव यांनी केले. यशस्वी करण्यासाठी कृषी सहाय्यक उदय लेंगरे व सुरेश बोडके यांनी केले. कृषीदर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जयपाल, महाड, रायगड.